नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत डाळ बाटी आणि चमचमीत अशी वांग्याची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेले जाडसर दळलेलं. त्यासाठी लागणारे मसाले: हळद, हिंग, ओवा जिरं पावडर, सोडा, चवीनुसार मीठ, तूप, दही आणि बडीसोप. आता इथे एक भांडं घेतलेले मोठ्या आकाराची वाटी, त्यामध्ये पीठ काढून घेऊया. तुम्ही घरच्या गव्हामध्ये रवा टाकून जरी पिठामध्ये डाळ बाटी बनवली तरी चालेल. मी स्पेशल डाळ बाटीसाठी गहू दळून आणलेले आहे. एक ते दीड चमचा हळद, एक ते दीड चमचा हिंग, दोन ते तीन चमचे ओवा जिरं पावडर, बेकिंग सोडा एक ते दीड चमचा, चवीनुसार मीठ, बडीसोप घेतलेली आहे, ती हातावर थोडी मॅश करून घेऊया. एक वाटी दही, दही फ्रेश घेतलेले आहे. दही आपल्याला ताजंच घ्यायचे आहे. मी इथं बनवलेलं घरगुती साजूक तूप घेतलेले एक वाटी. आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय सर्व साहित्य टाकलेलं. पिठाचा एक जीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करीत राहायचंय. हे बघू शकतो आपण पिठाचे कसे कोटिंग व्हायला लागलेले आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणिक भिजवायचं आहे. पाणी थोड्या थोड्याच प्रमाणात टाकायचंय. आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही कणिक भिजवायचं.
इथे आपलं कणिक भिजून झालेलं आहे. पाच ते दहा मिनिट आपण झाकण ठेवूया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवलेले आहे. पाण्याला पण आपल्याला पाच ते दहा मिनिट उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे आपलं पीठ भिजलेलं आहे. दहा मिनिटानंतर आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. आता आपल्याला छोटे छोटे पिठाचे गोळे करून घ्यायचे, जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही, मीडियम आकाराचे बनवायचे. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे गोळ्यांना. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पिठाचे गोळे तयार करायचे. इथं आपले गोळे तयार झालेले आहे. आता कढईमध्ये मी इडली पात्र ठेवलेले आहे. तुम्ही चाळणी ठेवली तरी चालेल, चाळणीमध्ये पण वापरू शकता. मी इडली पात्राचा वापर करते. त्याला थोडंसं तेल लावून घेऊया, कारण पीठ चिटकणार नाही भांड्याला. आता एक एक गोळा ठेवूया पात्रामध्ये. सर्व गोळे अशाच प्रकारे ठेवून आपल्याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट वाफून घ्यायचे. इथे पंधरा मिनिट झालेली आहे आणि आपले गोळे पण वाफलेले आहे. मी आता एका स्पूनच्या सहाय्याने चेक करीत आहे. हे बघा, स्पूनला चिटकत नाही, म्हणजे आपले गोळे तयार आहे. आता बाहेर काढून घेऊ.
थोडेसे थंड झाले का कट करू. इथं मी एक गोळ्याचे चारच भाग करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही छोटे पण करू शकता. हे बघू शकतो आपण, मस्त अशी स्मूथ बट्टी झालेली आहे आपली. सर्व अशाच प्रकारे कट करून घ्यायचे आपल्याला. आता मी इथे कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं होतं अगोदरच. तेल पण आपलं मस्त तापलेलं आहे. एक एक बट्टी करून सोडायची आपल्याला तेलामध्ये. तेल कडक तापून घ्यायचे आणि गॅस कमी करायचा आहे थोडासा. मंद आचेवरती आता आपल्याला तळून घ्यायचे आहे बट्ट्या. इथे बघू शकतो आपण बट्ट्यांना मस्त असा कलर यायला लागलेला आहे. इथे आपल्या बट्ट्या तळून झालेला आहे. कलर पण छान सोनेरी आलेला आहे. मस्त असे कुरकुरीत बट्ट्या तयार आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. डाळ बट्टी सोबत आपण स्पेशल अशी वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाच वांगे घेतलेले. त्यासाठी लागणारे साहित्य शेंगदाणे, हळद, हिंग, कोथिंबीर, लसूण, मीठ, काळा मसाला, लाल तिखट. आता आपण वांगे इथं कट करून घेतलेले. वांग्यांचे देठ नाही घ्यायचे आपल्याला, वांगे बिना देठाचेच कट करून घ्यायचे, देठ काढून टाकायचे. स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले मी वांगे. मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची, लसूण, थोडे शेंगदाणे वाटण करून घेतलेले आहे. आता एका कुकरमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे भाजीला. इथे मी तेल घालत आहे दोन तीन चमचे. तेल तापलेले आहे. मोहरीचा तडका देऊ. जिरे घालूया फोडणीला. हिंग, हळद. इथे मी वाटण करून घेतलेलं शेंगदाणे, मिरची, लसूण घालत आहे. तेलामध्ये आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे.
इथे आपलं वाटण फ्राय झालेले आहे. आता यात मी लाल तिखट टाकत आहे. दीड ते दोन चमचा लाल तिखट टाकलेले आहे. काळा मसाला आपल्या आवडीनुसार. आता कापलेले वांगे टाकायचे आपल्याला फोडणीला आणि भाजी अशी चांगली मिक्स करून घ्यायची. चवीनुसार मीठ. डाळ बट्टी सोबत स्पेशल अशी वांग्याची भाजी आहे आमची. तुम्ही एकदा बनवून बघा, dal bati सोबत वांग्याची भाजी छान लागते. आता थोडंसं वरून कोथिंबीर घालत आहे. थोडंसं पाणी घालूया, जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला भाजीला. भाजी परत एकदा चांगली मिक्स करून घेऊया. कुकरचं झाकण लावून आपल्याला एक ते दोन शिट्टीमध्ये भाजीची वाफ काढून घ्यायची आहे. कुकर थंड झालेला आहे आणि आपली भाजी पण तयार झालेली आहे. बघू शकतो आपण भाजी आता इथं मॅश करून घ्यायची थोडी. चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. नक्की एकदा तुम्ही ट्राय करा वांग्याची भाजी आणि dal bati. वरून थोडीशी कोथिंबीर घालत आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आपण आता डाळ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, तुरीची डाळ अर्धी वाटी, टमाटा, लसूण, हिरवी मिरची, हिंग, हळद आणि कोथिंबीर. कुकरमध्ये डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
त्यामध्ये घालूया टमाटा, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, हिंग, हळद. मी सर्व इथे डाळीमध्ये शिजायला टाकलेले आहे आणि फोडणीला पण देणार आहे. तुम्हाला पाहिजे असलं तर डाळीत शिजायला टाका, नाही टाकलं तरी चालेल. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला तीन ते चार शिट्ट्यांमध्ये डाळ शिजून घ्यायची आहे. आपली डाळ तयार आहे, इथं शिजलेली आहे. डाळीमध्ये गरम पाणीच घालायचं आहे आपल्याला, थंड पाणी नाही टाकायचं. डाळ मस्त शिजलेली आहे. आता एका कढईमध्ये फोडणी देऊ आपण. इथं तेल घालत आहे मी. तेल मस्त तापलेलं आहे. मोहरीचा तडका देऊ. जिरे, लसणाच्या पाकळ्या चार ते पाच मी ठेचून घेतलेल्या आहे, कढीपत्ता, थोडी कोथिंबीर, एक चमचा काळा मसाला, एक चमचा लाल तिखट, हिंग, एक चमचा हळद. डाळीला फोडणी बसलेली मस्त आपली, बघू शकतो आपण. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण पाणी टाकू शकतो. आपल्याला घट्ट पातळ कशी पाहिजे, बट्टी सोबत शक्यतो पातळच पाहिजे डाळ. चवीनुसार मीठ, वरून थोडी कोथिंबीर घालत आहे. एक ते दीड चमचा घरगुती साजूक तूप. डाळीला आता आपण एक उकळी काढून घेऊया. डाळीला आता मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया.
इथे आपली डाळ बाटी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. बघू शकतो वरून अशी कुरकुरीत आणि मधून एकदम सॉफ्ट झालेली आहे. चला तर गरमागरम डाळ बट्टीचा आस्वाद घेऊया. कशी वाटली तुम्हाला माझी recipe? Recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.